आणि यावेळेला एक मोठी बातमी येते, राधाकृष्ण विखे पाटील काँग्रेसमध्येच राहणार असं मुलगा सुजय विखे म्हणतायत. sujay vikhe patil यांनी तसा खुलासा केलाय, ते शंभर टक्के काँग्रेसमध्येच राहतील. आता संभ्रम असा निर्माण झालाय की आज मोदींच्या सभेत राधाकृष्ण विखे पाटील भाजपात प्रवेश करणार अशी खूप चर्चा होती, मात्र स्वतः त्यांचे पुत्रच म्हणतायत की शंभर टक्के राधाकृष्ण विखे पाटील हे काँग्रेसमध्येच राहणार. मोदींच्या सभेमध्ये राधाकृष्ण यांचा भाजप प्रवेशाची जोरदार चर्चा होती. काल भाजपच्या सभेला सुद्धा राधाकृष्ण विखे पाटील उपस्थित राहिले होते. आजच्या मोदींच्या सभेचं नियोजन त्यांनी केल्याची माहिती आहे आणि तरी सुद्धा आता सुजय विखे म्हणतायत की राधाकृष्ण विखे पाटील हे शंभर टक्के काँग्रेसमध्येच राहतील. आज मोदींची ahmednagarमध्ये सुजय विखेंसाठी सभा होतीये आणि राधाकृष्ण विखे पाटील भाजपात प्रवेश करणार असल्याची जोरदार चर्चा आहे. मात्र सुजय विखे यांनी पाटील भाजपामध्ये प्रवेश करणार नसल्याची माहिती टीव्ही नाईनला दिली आहे. त्यांच्याशी बातचीत केली आमच्या प्रतिनिधीनं.
थोड्याच वेळात पंतप्रधान narendra modi यांच्या सभा होणार आहे आणि या सभेची पूर्ण तयारी झालेली आहे. ज्यांच्यासाठी ही सभा होणार आहे ते डॉक्टर सुजय विखे माझ्यासोबत आहे आणि ते स्वतः या विशेष लक्ष ठेवून आहे आणि स्वतः त्या आत्ता हजर आहेत, त्यांच्याशी आपण बातचीत करणार आहोत. काय सांगा, विशेष लक्ष आहे राज्याचं या सभेकडे?
नाही, अभिमानाची गोष्ट आहे की एवढ्या कमी कालावधीमध्ये आणि कमी वयामध्ये ज्या व्यक्तीवर सगळ्या देशाला एक गर्व आहे असे देशाचे पंतप्रधान माननीय नरेंद्रजी मोदी साहेब या ठिकाणी माझ्या प्रचारासाठी येत आहेत. अतिशय उत्साहाचं वातावरण आहे सगळ्या युवकांमध्ये, युवा पिढीमध्ये, संपूर्ण नगर जिल्हा आणि या मतदारसंघाच्या प्रत्येक महिला असेल, ज्येष्ठ असतील, एक फार मोठा उत्साह. मला वाटतं आता एक तासाभरात सगळं भरून जाईल ग्राउंड, फार वेळ लागणार आता सिक्युरिटी सुरू होते. I think फार मोठी सभा होणार आहे, काय अडचण नाही वाटत.
खरं तर काही आणखीन तास बाकी आहे, मात्र तुम्ही सर्वात आधी आलेला आहे या ठिकाणी, मोठे उत्साह दिसतोय तुमच्यामध्ये.
नाही, मला आवडतं, मी नेहमी हेच काम करत आलेलो आहे. इव्हेंट मॅनेजमेंट मला मला थोडंसं आवड आहे. महाराष्ट्रातली किंबहुना देशातली माझ्या मते पहिली सभा आहे ज्याच्यामध्ये मंडप टाकला गेला आहे, कारण की एवढं प्रचंड ऊन आहे, लोक जेव्हा ऐकण्यासाठी येतात देशाच्या पंतप्रधानांसाठी तर थोडंसं एवढं बेचाळीस डिग्री टेम्परेचर आता काल होतं आणि म्हणून आम्ही निर्णय घेतला होता की मंडपामध्ये आपण सभा घ्यावी. इथं या ठिकाणी जे एस पी जे आले ते सुद्धा त्यांना आश्चर्य वाटलं की आम्ही कधी अशी सभा पाहिली नाही. शेवटी आमचे सगळे पोलीस मध्ये असणारे बांधव आहेत, आमच्या माता भगिनी आहेत, पोलीसमध्ये जे ड्युटी करतात त्यांना उन्हामध्ये ड्युटी करावं लागते. या सगळ्या गोष्टींचा विचार करत मग मंडप टाकला गेला आणि आपण पाहतो एकदम भव्य मंडप झाला आहे आणि निश्चित लवकर भरेल.
विरोधकांना काय संदेश द्याल?
नाही, काय विरोधकांना काय संदेश द्यायचा नाही. विरोधकांना मी कधी निवडणूक विरोधकांसाठी करत असते, मी जनतेसाठी निवडणूक लढवतोय. जनता ठरवेल काय त्यांना योग्य ते पाहिजे, काय उमेदवार कसा पाहिजे, खासदार कसा पाहिजे, हे सगळं जनता ठरवते. विरोधकांचाही कधीही मी काय फार जास्त त्याच्यावर बोलत नाही.
खरं तर या सभेकडे सर्वांचं लक्ष आहे. वेगवेगळ्या चर्चा सध्या सुरू आहे, काय सांगाल त्याबद्दल? विरोधी पक्ष देखील प्रवेश करणार अशा देखील चर्चा येत होत्या, नेमकं काय सत्य आहे याच्यामध्ये?
नाही नाही, ते काँग्रेसचे आहेत, काँग्रेसचेच राहणार, प्रवेशाचा विषय येत नाही. ते प्रसार माध्यमातून मी स्वतः पाहिलं काही ठिकाणी, तर ते मला वाटत नाही की असं काही म्हणजे शंभर टक्के असं काही होणार नाही. ते त्या ठिकाणी ही एक गोष्ट अशी घडली या ठिकाणी जे काही राजकारण याच्यामध्ये झालं त्यामुळे ते कौटुंबिक निर्णय ठिकाणी आम्ही घेतला आणि तो निर्णयामध्ये आज त्याच्यामध्ये माझे वडील, मी अगोदरही म्हटलो तर सहभागी नाही, तर आजही सहभागी नाहीत.
काय सांगाल, तुम्ही पूर्ण जिल्ह्याचा दौरा करताय, अजूनही जातायत, काय विश्वास आहे लोकांमध्ये, काय सांगाल, काय आत्मविश्वास?
नाही, आत्मविश्वास नाही. ही काय तीन वर्षापासून मी गेलेलो लोकांमध्ये आणि तीन वर्षापासून मला जो लोकांचा प्रतिसाद मिळाला त्या आधारावर मी खरं तर उमेदवारी केली. मला काय असं फार अचानक एक महिना झाला आणि मी पळायला लागला अशातला काही भाग नाही. त्यामुळं माझ्या मते एवढे अठ्ठेचाळीस लोकसभेची जागा एवढ्या महाराष्ट्रामध्ये आहे, सगळ्यात हसणारा उमेदवार मीच आहे. कारण की मला यासाठी नाही की फार ओव्हर कॉन्फिडन्स आहे, पण यासाठी की एक विश्वास असतो एखाद्या व्यक्तीला, तीन वर्षाची मेहनत असते, लोक जुळतात, एवढ्या मोठ्या संघात सभेला एवढे लोक येतील तर त्यांना देशाच्या पंतप्रधानांवर विश्वास आहे आणि त्यांना उमेदवारावर भारतीय जनता पार्टीचा विश्वास, त्यांना पक्षावर विश्वास आहे आणि म्हणून या ठिकाणी मला वाटतं की वातावरण चांगलं राहील
तेवीस तारखेला नंतर गुलाल पूर्ण अंग ड्रेस भरून जाईल गुलालाने,
असं असं अपेक्षित आहे. वाटतं आहे, पाहू काय होतं ते.
नक्कीच आत्मविश्वास त्यांनी व्यक्त केलेला आहे की लोकांमध्ये अतिशय विश्वास आहे या पार्टीवर आणि उमेदवारावर. Camera Vikram Bankar sir, Kunal Jaykar, T V nine Marathi, Ahmednagar.
हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर असे आणखी व्हिडिओ पाहण्यासाठी टीव्ही नाईनचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, बेल बटण दाबा. ताज्या घडामोडींसाठी लॉग ऑन करा T V nine Marathi dot com.